हरे कृष्णा, राधे राधे. सर्वप्रथम आपले जय श्री कृष्णा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघू शकतात, हा मीडिया तयार केलेला आहे. हा झेब्रा प्लांट आहे. याच्यासाठी आपण मीडिया तयार केलेला आहे. याच्यामध्ये कोकोपीट आणि वर्मी कंपोस्ट आणि माती आणि भाताचे टूस असं मिश्रण आपण तयार केलेलं आहे. याच्यात नरमास हे अशासाठी असतं की याच्यामुळे मुळ्यासाठी नरमास आणि भरपूर मुळ्या येतात पिशवीमध्ये. आपण बघू शकतो याला कसं बदली करू शकतो बघ. मूळ ही वनस्पती ब्राझीलमधील आहे. याचे नाव झेब्रा मरंडा आहे. याचे पाने अंडाकृती और सुंदर व आकर्षक असतात. बघू शकता, असं हळूवार त्याला असं ठेवायचं, असं त्याला बदली करायचं व्यवस्थित. बघू शकता, याच्यामुळे नरमासपणा येतो आणि झाडांना भरपूर मुळे आणि फुटवे येतात. या वनस्पतीचे पाने मोठी आणि अंडाकृती असतात. पानाचा वरचा भाग मखमली व गडद हिरव्या रंगाचे पट्टे असतात. हे झेब्रा पट्ट्यासारखे दिसतात. पानाचा खालच्या बाजूचा रंग जांभळा असतो. ही वनस्पती सुंदर व घरातील शोभेची वनस्पती म्हणून लोकप्रिय आहे. घरातील निगेटिव्ह एनर्जी काढून आपल्या घरात भरपूर ऑक्सिजन देतात. आपण घरात, कोपऱ्यात किंवा बंगल्यामध्ये कॉर्नरवर ठेवू शकता. बघू शकतात आता की कशा प्रकारे आम्ही बदली केलेल्या आहेत. कशा प्रकारे बदली केलेली आहेत ते बघू शकतात आपण. झाडं पानाच्या खालच्या बाजूस ही वनस्पती, या वनस्पतीला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सूर्यप्रकाश आवडतो. माती सतत ओलसर ठेवावी, परंतु त्यात पाणी साचू देऊ नये. या आर्द्रता या वनस्पतीचे वाढण्यासाठी उच्च आर्द्रता आवश्यक आहे. कीटक, स्पायडर माइट्स, मिलीबग्स आणि एनिफंट सारख्या कीटकावर लक्ष ठेवावे लागते. बघू शकता किती सुंदर आणि आकर्षक पानं आहेत याची. हरे कृष्णा. जरूर ऑर्डर द्या. एकदा नर्सरीवर अवश्य भेट द्या.